रुग्णालयात रुग्ण उपचार घेत असताना सोबत येणाऱ्या नातेवाईक मित्रमंडळींची जेवणाची चांगली तारांबळ उडते. अनेक वेळा रस्त्यावर वडापाव, चहा, बिस्किट खाण्याची स्थिती असते. परंतु सिव्हील रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांसाठी दुपारी आणि रात्रीच्या सत्रात मोफत जेवणाची सोय करण्यात आली आहे. एका वेळी 350 व्यक्तींना सकस जेवण या ठिकाणी मिळू शकणार आहे. वागळे इस्टेट येथील स्थलांतरित तात्पुरत्या सिव्हील रुग्णालयात उपचार करताना रुग्णांची अबळ होणार नाही, त्यांची दक्षता आरोग्य प्रशासनाने घेतली आहे. रुग्णालयात दर दिवशी सुमारे 500 ते 600 रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. यामध्ये जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून देखील मोठ्या संख्येने लोक येतात. अक्षय चैतन्य आणि समतोल फाउंडेशन या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून जेवण उपलब्ध करण्यात येत आहे. दुपारी आणि रात्रीच्या जेवणात वरण, भात, भाजी आदी प्रकार असून एका सत्रात 350 व्यक्ती जेवणाचा लाभ घेतानाचं चित्र सध्या बघायला मिळत आहे.
सगळ्यात जास्त यांचे जे रुग्णाचे हाल असतात, त्यांना पैसा नसल्यामुळे ते बाहेर जाऊन जेवू शकत नाही, हॉटेलचं जेवण अफोर्ड करू शकत नाही आणि मग ते जेवणाचे खरोखर खूपच हाल होतात. वडापाववर जगतील किंवा मग चहा बिस्किट्सवर किंवा साध्या बिस्किटच्या पुड्यावर दिवसेंदिवस हे काढतात. ही गोष्ट थोडीशी मनाला चटका देणारी आहे. त्या अंगाने आम्ही इथे दोन संस्था आहेत, समतोल फाउंडेशन आणि इस्कॉनचं, इस्कॉन आणि अँकर कंपनी. सकाळच्या वेळेस इस्कॉन आणि अँकर कंपनीचे लोक जेवढे नातेवाईक आहेत पेशंट, जेवढे ॲडमिट पेशंट आहेत, त्याच्या नातेवाईकांना जवळपास 250 लोकांपर्यंत हे लोक डेली 250-300 लोकांपर्यंत जेवण सकाळी देतात. आणि संध्याकाळी समतोल फाउंडेशन आपल्या ठाण्यातले आहे, ह्या लोकांचं संध्याकाळी जेवढे नातेवाईक इकडे राहतात त्या लोकांना इथे जेवण दिलं जातं आणि अतिशय सकस आणि चांगल्या पद्धतीचं शुद्ध जेवण लोकांना दिलं जातं आणि पोट भरून अन्न दिलं जातं. ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे की जे नातेवाईक ज्यांची फरफट होते, त्यांना पैसा नाही नसल्यामुळे उपाशीपोटी राहावं लागतं, ह्या लोकांचा प्रश्न त्या अंगाने मार्गी लागल्यामुळे खरोखर त्या समतोल फाउंडेशन असेल, इस्कॉन संस्था असेल.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.